राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज भंडारा जिल्ह्यातील तुमसर विधानसभा मतदारसंघात पोहोचली. या जनसंपर्क कार्यक्रमाला परिसरातील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पक्षाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्यासमवेत अजित पवार यांनी या भागात मोठ्या संख्येनं उपस्थितांना संबोधित केलं आणि या भागातील विकास कामांची माहिती दिली. गेल्या तीन वर्षात आम्ही या भागाच्या विकासासाठी सुमारे तीन हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत तुम्ही आम्हाला पाठिंबा दिल्यास मी पुढील पाच वर्षात पाच हजार कोटींची हमी देईल, असं उपमुख्यमंत्री म्हणाले. तुमसर येथे दोनशे खाटांचे उपजिल्हा रुग्णालय उभारले असून या भागात मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत रस्ते बांधणीसाठी दोनशे पंचवीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. क्रीडा संकुलाचा विकास देखील करण्यात आला आहे, असं यावेळी अजित पवार यांनी सांगितलं. आचारसंहिता लागण्यापूर्वी येत्या दहा दिवसात चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना शून्य वीज बिल मिळेल, असा पुनरुच्चार अजित पवार यांनी केला. भात उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये नुकसान भरपाई देणार असून पुन्हा सत्तेत आल्यास त्यात वाढ केली जाईल, असं उपमुख्यमंत्री म्हणाले. गोसीखुर्द धरणाच्या बॅकवॉटरमध्ये आम्ही महत्वाकांक्षी जलपर्यटन प्रकल्प विकसित करीत आहोत, ज्यामुळे भंडारा जिल्ह्याच्या विकासाला मोठी चालना मिळेल, त्याचे पर्यटन स्थळात रूपांतर होईल आणि रोजगार निर्मिती होईल, असंही ते म्हणाले. गोसीखुर्द प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यासाठी एकशे एक कोटी रुपयांचा सामंजस्य करार करण्यात आल्याची माहितीही अजित पवार यांनी दिली. राष्ट्रवादी आणि महायुतीच्या उमेदवारांना मतदान करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केलं. आम्ही जिंकलो तर तुमच्या विकासासाठी अधिक निधी देऊ, असं देखील अजित पवार यावेळी म्हणाले. यावेळी बोलताना प्रफुल्ल पटेल म्हणाले की संविधानाला कुणी वाचवू शकत असेल तर ते म्हणजे अजित पवार आहेत. राष्ट्रवादी हा सर्वांचाच पक्ष असून या भागातील जनतेसाठी काम करण्याची क्षमता अन्य कोणाकडेही नाही, असं ते म्हणाले. सामाजिक फूट पाडणाऱ्या आणि सलोखा बिघडवणाऱ्या लोकांपासून सावध राहण्याचं आवाहनही त्यांनी केलं. लाडकी बहीण योजनेबद्दल बोलताना पटेल म्हणाले की सुमारे सव्वा दोन कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. Saprem Marathi bureau, Bhandara.